वन्यजीव सप्ताहामध्ये राधानगरीत जंगल स्वच्छता मोहीम, दहा पोती प्लास्टिक कचरा संकलन. वन्यजीव सप्ताहामध्ये N S S, Orchid Nature Club, Green Club, Bio Driver City Park Radhanagari महाविद्यालयांच्या संयुक्त विद्यमाने राधानगरी अभयारण्य क्षेत्रातील मांजरखिंड ते कळमवाडी रस्त्याच्या दुतर्फा फराळे फाटा जंगल स्वच्छता करण्यात आली. त्यामध्ये दहा पोती प्लास्टिक कचरा व पाण्याच्या प्लास्टिक बाटल्या गोळा करण्यात आल्या.
या स्वच्छता मोहिमेची सुरुवात बायोडायव्हर्सिटीचे नंदकुमार सूर्यवंशी सरकार यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर विश्वास पाटील, बायोसिटी पार्क निसर्ग रक्षक प्राध्यापक राजेंद्र पाटील, निसर्ग मित्र अनिल बडदारे यांनी विद्यार्थी व विद्यार्थ्यांना स्वच्छता संदर्भात मार्गदर्शन केलं. या स्वच्छता कार्यक्रमास प्राध्यापक डॉक्टर नितीन जरंडीकर, प्राध्यापक सुनील सावंत, प्राध्यापक ए एम कांबळे, प्राध्यापक बी के पाटील, प्राध्यापक सागर पारठी, प्राध्यापक के वाय एकल, प्राध्यापक आयेशा पटेल, प्राध्यापक वर्षा गुरव, प्राध्यापक संग्राम पाटील हे हजर होते. या मोहिमेचे संयोजन प्राध्यापक मोकाशी यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.